नमस्कार. आजची आपली चर्चा केरळमधल्या एका मोठ्या फसवणुकीच्या बातमीवर आहे. नोकरीचा आमिष दाखवून जवळपास 30हून अधिक लोकांना लाखो रुपयांचा गंडा घातला गेलाय.
हो, बातमी खरंच धक्कादायक आहे आणि यात फक्त सरकारी नोकऱ्या नाहीत तर खाजगी कंपन्या, एवढंच काय परदेशातल्या नोकऱ्यांची पण खोटी आश्वासनं दिली आहेत.
हो ना, आणि हे फक्त एकाच ठिकाणी नाही घडलंय असं दिसतंय.
अगदी. म्हणजे बघा ना, तिरुवनंतपुरममध्ये पेरूरकडा, म्युझियम, कजाकुट्टम, कॅन्टॉन्मेंट अशा अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंद झाले आहेत.
म्हणजे याचा आवाका खूप मोठा आहे.
हो, आणि फसवणूक करणाऱ्यांनी चक्क मोठमोठ्या नावांचा वापर केलाय. म्हणजे आपलं प्रदूषण नियंत्रण मंडळ, भारतीय रेल्वे, विक्रम साराभाई स्पेस सेंटर म्हणजे VSSC, ISRO.
बापरे, VSSC, ISRO?
हो, आणि इतकंच नाही, हंगेरीमधल्या एका खेळण्यांच्या फॅक्टरीचं नाव पण वापरलंय लोकांना अडकवायला.
म्हणजे अगदी ज्या संस्थांवर लोकांचा पटकन विश्वास बसतो त्यांचीच नावं वापरली गेली आहेत. हे तर खूपच गंभीर आहे. चला तर मग आज आपण जरा याच बातमीचा खोलात जाऊन आढावा घेऊया. हे नेमकं कसं घडलं, काय पद्धत वापरली गेली,
ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांना हेरलं गेलं.
आणि मग त्यांना कसं जाळ्यात ओढलं, काय सांगायचंय?
त्यांना नोकरीचं पक्कं आश्वासन द्यायचे आणि मग प्रोसेसिंग फी किंवा सिक्युरिटी डिपॉझिट असं काहीतरी कारण सांगून मोठी रक्कम मागायचे.
अच्छा, म्हणजे आधी पैसे उकळायचे.
हो, आणि एकदा का पैसे त्यांच्या हातात पडले की हे आरोपी गायब. फोन बंद, संपर्क नाही, सगळं बंद.
म्हणजे विश्वासघात आणि फसवणूक. कायद्याच्या भाषेत सांगायचं तर कलम 318(2) आणि 319(4) अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत, बरोबर?
अगदी बरोबर. फसवणूक आणि गुन्हेगारी विश्वासघात दोन्ही गंभीर गुन्हे आहेत.
काही कोट्टाई कंची उदाहरणं आहेत का आपल्याकडे? म्हणजे लोकांना अंदाज येईल की हे किती मोठ्या प्रमाणावर झालंय.
हो, आहेत ना. पेरूरकडा पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार आहे तिथे तर हंगेरियन टॉय फॅक्टरीच्या नोकरीसाठी प्रत्येकी 3 लाख रुपये घेतलेत म्हणे.
प्रत्येकी 3 लाख? अरे देवा!
हो, आणि एका 35 वर्षांच्या महिलेला तर प्रदूषण नियंत्रण मंडळात नोकरी लावतो म्हणून तब्बल 6 लाख रुपयांना फसवलेलं आहे.
6 लाख रुपये, बापरे!
विचार करा, एका व्यक्तीसाठी ही किती मोठी रक्कम आहे आणि हे फक्त एक उदाहरण झालं.
म्हणजे फक्त खाजगी किंवा परदेशातल्या नाही, तर अगदी सरकारी नोकऱ्यांचं पण आमिष दाखवलं गेलं.
हो, अगदी. सचिवालयात क्लार्क, सफाई कामगार, ड्रायव्हर अशा पदांसाठी पण पैसे उकळल्याची माहिती आहे.
कमाल आहे.
इतकंच नाही, सगळ्यात धक्कादायक म्हणजे वन विभागाचं बनावट लेटरहेड वापरून भरतीची खोटी अधिसूचना चक्क व्हॉट्सॲपवर फिरवली होती यांनी.
म्हणजे किती धाडसी असतील हे लोक, बनावट लेटरहेड वापरण्यापर्यंत मजल गेली.
हो ना, म्हणजे विश्वास बसावा यासाठी काहीही करायची तयारी होती यांची.
या सगळ्या प्रकरणात कोणी एक प्रमुख सूत्रधार किंवा संशयित आहे का?
पोलिसांना काही धागेदोरे लागलेत?
हो, पोलिसांनी एका व्यक्तीवर जास्त संशय व्यक्त केला आहे. पोथेनकोडचा राहणार आहे, रामजी नावाचा, वयवर्ष 35. त्याच्यावर तर फक्त VSSC आणि ISROमध्ये नोकरी लावण्याच्या नावाखाली फसवणूक केल्याचेच किमान 10 गुन्हे दाखल आहेत म्हणे.
10 गुन्हे फक्त VSSC आणि ISROच्या नावावर?
हो, आणि ते पण वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये. वेंजारामोडू, पेरूरकडा, खजाकुट्टम, अटिंगल, मरायामुट्टम, वट्टापरा, आर्यंद आणि श्रीकार्यम, म्हणजे अनेक ठिकाणी याच्या विरुद्ध तक्रारी आहेत. हा सराईत गुन्हेगार दिसतोय.
इतक्या ठिकाणी तक्रारी. मग पोलिसांचं काय म्हणणं आहे या सगळ्यावर? म्हणजे तपास कसा सुरू आहे आणि लोकांना काय आव्हान आहे त्यांचं?
पोलीस अगदी स्पष्टपणे सांगतायत की अनेक पीडितांनी कोणतीही शहानिशा केली नाही. VSSC, ISRO, railway अशी मोठी नावं ऐकल्यावर पटकन विश्वास ठेवला आणि पैसे दिले.
म्हणजे पडताळणी केलीच नाही लोकांनी.
नाही केली आणि म्हणूनच पोलिसांनी आता लोकांना कळकळीचं आवाहन केलंय की कोणतीही नोकरीची ऑफर आली, विशेषतः जिथे पैसे मागितले जात आहेत, तिथे लगेच विश्वास ठेवू नका. संबंधित सरकारी विभाग असो किंवा खाजगी कंपनी, त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जा, त्यांच्या कार्यालयात थेट संपर्क साधा आणि खात्री करून घ्या.
बरोबर. थोडीशी खबरदारी घेतली असती तर कदाचित ही फसवणूक टळली असती.
अगदी. पोलीस सध्या आरोपींचा शोध घेत आहेत आणि तपास सुरू आहे.
तर एकंदरीत लोकांची नोकरीची गरज आणि मोठ्या प्रतिष्ठित संस्थांची नावं या दोन्हींचा गैरफायदा घेऊन ही एवढी मोठी फसवणूक केली गेली आहे.
हो, आणि ही घटना पुन्हा एकदा अधोरेखित करते की आजच्या डिजिटल युगात माहितीची सत्यता पडताळून पाहणं किती महत्वाचं आहे. विशेषतः जेव्हा कोणताही आर्थिक व्यवहार करायचा असतो तेव्हा तर 100% खात्री करायलाच हवी. कुणीतरी व्हॉट्सॲपवर काहीतरी पाठवलं किंवा तोंडी सांगितलं म्हणून विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं.
बरे. आणि याचा फटका फक्त आर्थिक नसतो, लोकांचा एकमेकांवरचा, व्यवस्थेवरचा विश्वास पण कमी होतो. त्याचा मानसिक त्रास वेगळाच.
अगदी बरोबर.
ही घटना आपल्याला नक्कीच विचार करायला लावते की आपण स्वतः किती सजग आहोत. कोणतीही आकर्षक ऑफर आली की आपण तिची नीट पडताळणी करतो का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.